तर आज आपण पाहणार आहोत एकदम टेस्टी आणि व्हरायटीवाली नाष्टा रेसिपि. या नाष्टा रेसिपीमध्ये आपण इडली, सेट डोसा आणि डोसा हे तीनही प्रकार पाहणार आहोत. तर आपण लगेच सुरुवात करूया आणि इथे मी सगळी प्रोसिजर अगदी व्यवस्थित तुम्हाला सांगणार आहे स्टार्ट टू एंडपर्यंत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी तांदूळ घेतलेला आहे, रेशनिंगचा तांदूळ आहे हा, 3 वाटी रेशनिंगचा तांदूळ घेतलेला आहे आणि उडीद डाळ घेतलेली आहे 1 वाटी. एका वाटीने मी हे सगळं मोजून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे 2 ते 3 पाण्यामध्ये आणि यामध्ये पाणी आपल्याला तांदळाच्या किंवा डाळीच्या दुप्पट पाणी ठेवायचं आहे, म्हणजे डाळ आणि तांदूळ व्यवस्थित त्यामध्ये भिजले जाते. आता यामध्ये तांदूळ भिजवताना आपल्याला टाकायचं 1 चमचाभर मेथीदाणे. मेथीदाण्यांमुळे पीठ मस्त फर्मेट होतं आणि लवकर फर्मेट होतं आणि इडली अगदी हलके फुलके होतात. आता हे डाळ तांदूळ मी सकाळी भिजत घातले होते. आता संध्याकाळचे 8:30 ते 9 वाजलेले आहे. आता डाळ तांदूळ छान भिजलेत की नाही आपल्याला ते पाहायचं आहे. तर हातामध्ये तांदूळ घेऊन चुरगळून पाहायचं आहे, म्हणजे कुस्करून पाहायचं आहे. तांदूळ छान कुस्करले गेले की समजायचं आपले तांदूळ छान भिजलेले आहेत. आणि आता तुम्ही पाहू शकता तांदूळ छान कुस्करले जात आहेत, म्हणजे तांदूळ आपले इथे छान भिजलेले आहेत. आता तशीच डाळही भिजली की नाही ते आपल्याला पाहायचं आहे. डाळसुद्धा तुम्हाला असंच हातामध्ये घ्यायची आहे आणि डाळ तुकडा करून पाहायची आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल डाळ भिजली आहे की नाही. तर डाळ ही छान त्याची फुललेली आहे, लक्षात येतच आहे डाळ छान फुललेली आहे आणि असा तुकडा करून पाहायची आहे. तर आपली डाळसुद्धा छान भिजलेली आहे. आता ह्या डाळ तांदूळमधलं पाणी आपल्याला सेपरेट करून घ्यायचं आहे आणि डाळ तांदूळ व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचे आहेत. सुरुवातीला डाळ वाटून घ्यायची, कारण उडीद डाळ ही चिकट असते, त्यामुळे भांडं जास्त बरबटतं. तर त्यासाठी आधी तुम्हाला डाळ वाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर वाटून घ्यायचं आहे तांदूळ, त्यामुळे भांडंही स्वच्छ होतं आणि व्यवस्थित वाटलंही जातं. तर डाळ इथे मी वाटून घेतलेली आहे. इतकी फाईन पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे, जाडसर ठेवायची नाही आहे. तर ही केलेली पेस्ट आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. शक्यतो मोठंच भांडं वापरायचं, म्हणजे पीठ फुलायला जास्त जागा मिळते. तर एका भांड्यामध्ये ही डाळ मी काढून घेतली. त्यानंतर तांदूळही वाटून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. बारीक अशी पेस्ट करून घ्यायची, फार जाडसर ठेवायची नाही आहे, त्यामुळे इडल्या हलक्या आणि छान होतात. तर तांदूळही ते वाटून झालेलं आहे. आता वाटलेले तांदूळसुद्धा डाळीमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने सगळे तांदूळही मी वाटून घेणार आहे. तर आपले तांदूळ इथे सगळे वाटून झालेले आहेत. आता इथे काय करायचं आहे, तुम्हाला सोडा किंवा इनो किंवा मीठ काहीही घालायचं नाही आहे. असंच हे एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदूळ वाटलेलं व्यवस्थित मिक्स करून ठेवायचं आहे. आणि आता हे पीठ असंच तुम्हाला झाकून एका गरम उबदार कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचं आहे. म्हणजे थंडीमध्ये जर पीठ फर्मेट होत नसेल तर या टिप्स तुम्ही वापरू शकता. गरम कपड्यामध्ये तुम्हाला ते लपेटून ठेवायचं आहे किंवा ओव्हनमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता, त्यामुळे सुद्धा पीठ छान असं फर्मेट होतं. तर तुम्ही पाहू शकता आता सकाळची वेळ आहे. सकाळी नाश्त्यासाठी मी इडल्या बनवणार आहे, डोसा आणि सेट डोसा तिन्ही प्रकार बनवणार आहे. तर आपलं पीठ अगदी छान असं फर्मेट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
अगदी मस्त फुगलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार फक्त मीठ. यामध्ये मी सोडा, इनो काहीही घालणार नाही आहे. तुम्हाला जर अजून इडल्या वगैरे फुललेल्या हव्या असतील तर थोडंसं तुम्ही सोडा इथे वापरू शकता, पण मी अजिबात काही घालणार नाही आहे. तर इडलीचं भांडं मी इथे घेतलेलं आहे, पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता याला आपल्याला लावून घ्यायचं आहे तेल नेहमीप्रमाणे. तर ह्यामध्ये थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि फार हलवायचं नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला वरच्यावर हलवून घ्यायचं आहे. त्यातलं जे एअर आहे ते आपल्याला अजिबात घालवायचं नाही आहे. तर अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पीठ हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच्या इडल्या मस्त अशा बनवून घ्यायच्या आहेत. तर मी यामध्ये काही पाणी मी आता ॲड करणार नाही आहे. जेवढं पाणी वगैरे मिक्स करून घेतलेलं आहे तेवढंच पाणी मी यामध्ये ठेवलेलं आहे. तर असंच आपल्याला आता हे पीठ भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे इडलीच्या आणि आपल्याला आता छान इडल्या करून घ्यायच्या आहेत. आणि अगदी छान पांढरं शुभ्र असं पीठ झालेलं आहे, कुठेही पिवळसर वगैरे झालेलं नाही आहे आणि यामध्ये मी बिलकुल इफेक्ट वगैरे दिलेला नाही आहे. तर इडलीच्या भांड्यामध्ये बॅटर घालून घेतलेलं आहे, सगळ्या भांड्यांमध्ये असंच घालून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला इडल्या स्टीम करायला ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनटं जसं तुम्ही ठेवता तसंच नॉर्मली तुम्हाला इडल्या स्टीम करून घ्यायच्या आहेत. इडल्या होतात तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. आणि चटणी बनवण्यासाठी घेतलेलं आहे थोडीशी कोथिंबीर, एक 4-5 पाकळ्या लसूणच्या, 2 हिरव्या मिरच्या, फुटाण्याची डाळ आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि लिंबू घालून घ्यायचं आहे आणि याची बारीक अशी चटणी आपल्याला बनवून घ्यायची आहे. पातळ अशी चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता याला मी नंतर फोडणीही देणार आहे, तर ते मी काही इथे दाखवलेलं नाही आहे, तर नंतर इथे फोडणी पण देणार आहे. आता आपली इडली झाली की नाही ते आपल्याला पाहायचं आहे. तर झाकण काढूया आपण. आता आपल्या इथे इडल्याही झालेल्या आहेत. गॅस मी केलेला आहे बंद आणि आपण यामधनं इडल्या बाजूला काढून घेऊया. आणि थोड्याशा इडल्या ह्या थंड झाल्या की आपल्याला ह्या भांड्यातनं इडल्या बाजूला काढून घ्यायच्या आहेत. तर सुरीच्या मदतीने तुम्हाला या सगळ्या इडल्या बाजूला काढून घ्यायच्या आहेत. तेल लावल्यामुळे इडल्या लगेचच मस्त असे सेपरेट होतात भांड्यातनं. आणि तुम्ही पाहू शकता इडली अगदी मस्त पांढरी शुभ्र, हलकी फुलकी आणि अगदी मस्त अशी जाळी पडलेली आहे. तर छान अशा आपल्या इथे इडल्याही तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि अगदी हलकी फुलकी अशी ही इडली इथे आपली तयार झालेली आहे. तर इडल्या तर आपल्या सगळ्या बनवून इथे तयार झालेल्या आहेत. आपण याच बॅटरपासून आता सेट डोसा किंवा उत्तप्पम किंवा उत्तप्पा तुम्ही त्याला म्हणू शकता, आपण बनवून घेणार आहोत. आता यातलंच थोडंसं बॅटर आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता इथे जर तुम्हाला वाटलं की बॅटर जरासं घट्ट आहे तर थोडंसं तुम्ही यामध्ये पाणी घालून घेऊ शकता, पण मला इथे काही पाणी घालण्याची गरज वाटली नाही म्हणून मी यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे. तर तवाही मी तापायला ठेवलेला आहे, तवाही छान तापलेला आहे. आता त्यावरती आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे सगळीकडनं आणि नंतर ना त्यावरती पाणी आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे. आणि नंतर सगळं व्यवस्थित तुम्हाला तो तवा पुसून घ्यायचा आहे, एका कॉटनच्या कपड्याने किंवा टिश्यू पेपरने व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे. त्यामुळे तुमचे जे डोसे आहे, उत्तप्पा आहे तो अगदी मस्त तयार होतो आणि अजिबात तव्याला चिकटत नाही. अगदी तुम्ही रोजचा रेग्युलर तवा जरी वापरला तरी तुमचे जे डोसे उत्तप्पा आहे ते अगदी छान तयार होतात. म्हणजे तुम्ही नॉनस्टिक नाही वापरला तरीही चालतो. तर मी थोडंसं पीठ यावरती घालून घेतलं आहे, हलकंसं पसरून घेतलेलं आहे. आता हा सेट डोसा आहे त्यामुळे जास्त आपल्याला ह्याला पसरवायचं नाही आहे. तर कडेकडेने मी थोडंसं घातलेलं आहे तेल, तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. तर थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. आता इथे मी हा सेट डोसा दुसऱ्या साईडनेही भाजणार आहे.
तसं तर शक्यतो भाजत नाहीच, पण मी नेहमी असंच बनवते, तर मी दोन्हीही साईडनी भाजून घेते. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही एकाच साईडनी भाजून घेऊ शकता. तर इथे आपला एक सेट डोसा असा छान मस्त तयार झालेला आहे. दुसराही मी सेट डोसा याचप्रमाणे तयार करून घेणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती छान अशी जाळी पडलेली आहे आणि अगदी मस्त जसा बाहेर विकत मिळतो अगदी तसाच इथे सेट डोसा आपला तयार झालेला आहे. तर हाही सेट डोसा मी दुसऱ्याही बाजूने शेकून घेणार आहे, कारण मी नेहमीप्रमाणेच करते, जसं घरात नेहमी बनवते तसाच मी बनवलेला आहे. आणि हा सुद्धा अगदी सेट डोसा आपला बघा किती छान असा झालेला आहे आणि एकाच पिठापासून अगदी छान असा तयार होतो. त्यासाठी तुम्हाला वेगळं बॅटर तयार करण्याची गरज नाही आहे, अगदी मस्त असा तयार होतो. तर इथे आपले छान असे सेट डोसा किंवा उत्तप्पम अगदी मस्त जाळीदार तयार झालेले आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी हलके फुलके असे झालेले आहेत, जसे अगदी बाहेर मिळतात अगदी तसेच तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असे तयार झालेले आहेत आणि चवीलाही खूप छान लागतात. तर इथे आपल्या इडली एकाच बॅटरपासून इडली आणि उत्तप्पम किंवा सेट डोसा अगदी मस्त असा तयार झालेला आहे. आणि आता आपण बनवून घेणार आहोत डोसा, अगदी क्रंची आणि कुरकुरीत. तर डोस्यासाठी सुद्धा मी इथे बॅटर काढून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि पातळ बॅटर बनवायचं आहे, कारण डोशासाठी तसंच बॅटर लागतं पातळ असं. थोडंसं चवीनुसार आपल्याला ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे, कारण आपण ह्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, तर त्यामुळे आपल्याला ह्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपलं बॅटरही अगदी मस्त छान तयार झालं आहे आणि तवाही छान तापलेला आहे. आता एक पळीभर मी बॅटर तव्यावरती घालून घेतलं आहे आणि सगळीकडनं अगदी मस्त असं गोल गोल तुम्ही डोसा नेहमी बनवत असाल तर त्यानुसारच तुम्हाला डोसा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता हा माझा रेग्युलर तवा आहे, ह्याच्यावरती मी भाकरी आणि चपाती बनवते, तोच हा तवा घेतलेला आहे, कारण माझ्याकडे डोस्याचा तवा वगैरे नाही आहे. तर मी नेहमी याचप्रमाणे आणि याच तव्यावरती सगळे डोसे नेहमीप्रमाणे बनवते. तर हाही डोसा मी तव्यावरती घालून घेतलेला आहे आणि मीडियम गॅसवरती मस्त असा डोसा तुम्हाला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला जर एकाच साईडनी भाजून घ्यायचा असेल तर तुम्ही एका साईडनीही भाजून घेऊ शकता छान कुरकुरीत होईपर्यंत. मी आपलं नेहमीच माझं जसं घरात बनवते तसंच मी तुम्हाला इथे बनवून दाखवलेलं आहे. दोन्हीही साईडनी मी भाजून घेते. तर थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे, त्यामुळे अगदी छान असे कुरकुरीत आणि क्रंची होतात आणि चवीलाही मस्त लागतात. आता इथे तुम्ही डोशावरती बटाट्याची भाजी बनवून सुद्धा नेहमीप्रमाणे जशी बाहेर मिळते किंवा तुम्ही घरात बनवत असाल तर तसंही तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. अगदी मस्त असे डोसे होतात, अजिबात फसत नाही आणि छान कुरकुरीत आणि चवीलाही अगदी मस्त लागतात. तर इथे आपला छान असा डोसा हा तयार झालेला आहे. तर दुसराही याचप्रमाणे मी डोसा लगेचच घालून घेणार आहे आणि अगदी झटपट होतात. आणि तुम्हाला जर वाटलं की डोसे तव्याला चिकटलात तर काय करायचं आहे, आधी आपण जसं केलं तव्याला तेल लावून थोडंसं पाणी शिंपडून तवा पुन्हा साफ करून घ्यायचा, परत पुन्हा अगदी तसेच डोसे छान असे बनवून घ्यायचे, अजिबात चिकटत नाही आणि मस्त असे डोसे तयार होतात. आणि इथे आपले एकाच बॅटरपासून इडली, डोसा आणि सेट डोसा अगदी मस्त असा तयार झालेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला जरा जरी काही आवडलं तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.